नाशिकमध्ये जांभळं आले मार्केटमध्ये.
हो, घेऊ नका हो.
नाही घेत नाही.
अहो, त्यांनी घेतलाय माल.
एवढं खाऊ मग एवढं जाऊ.
एक जांभूळ घ्या सगळं काय ते हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये.
आठशे रुपये कॅरेट म्हणतात शेतकरी. फायनल फायनल हजार रुपये.
हा.
हजार रुपयाला कॅरेट दिलेलं आहे जांभळांचं.
बरं आहे आलं चल.
जा- झालं का ते म्हणता.
दोन मिनिटं थांबा आता.
मानून घेऊ ताई.
मानून घ्या.
काय बरं?
किती हजाराला दिलं काय?
अरे हॉटेल पैशी ये ना तुला हॉटेल पैशी बोलले,
कुठले आहे आपण शेतकरी?
गंगा माणूस.
थांब थांब तिकडं थांब.
एकच कॅरेट निघलं का? किती झाड होते?
आता आता तिथे आले ना.
आताच विकू राहिले का?
दीडशे. काहीच नाही, एक दीडशे रुपये होईल.
नाशिकमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि आता आपण आहे बैल बाजारात. इथे बैल बाजार भरतो, मार्केट नाशिक. नाशिकमध्ये जांभळं आले मार्केटमध्ये.
हो, घेऊ नका हो.
नाही घेत नाही.
अहो, त्यांनी घेतलाय माल.
एवढं खाऊ मग एवढं जाऊ उचललं.
एक जांभूळ घ्या सगळं काय ते हजार रुपये, हजार रुपये, हजार रुपये.
आठशे रुपये कॅरेट म्हणतात शेतकरी. फायनल फायनल हजार रुपये.
हा.
हजार रुपयाला कॅरेट दिलेलं आहे जांभळांचं.
बरं आहे आलं चल.
जा- झालं का ते म्हणता.
दोन मिनिटं थांबा आता.
मानून घेऊ ताई.
मानून घ्या.
काय बरं?
किती हजाराला दिलं काय?
अरे हॉटेल पैशी ये ना तुला हॉटेल पैशी बोलले,
कुठले आहे आपण शेतकरी?
गंगा माणूस.
थांब थांब तिकडं थांब.
एकच कॅरेट निघलं का? किती झाड होते?
आता आता तिथे आले ना.
आताच विकू राहिले का?
दीडशे. काहीच नाही, एक दीडशे रुपये होईल.
नाशिकमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे आणि आता आपण आहे बैल बाजारात. इथे बैल बाजार भरतो, मार्केट नाशिक.